तर मैत्रिणींनो, खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमचे माझ्या किचनमध्ये. तर आज आपण झणझणीत मटण बनविणार आहोत आणि ती सुद्धा अगदी अर्ध्या तासामध्ये कुकरमध्ये झटपटरित्या. तर सर्वात प्रथम तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे माझ्या किचनमध्ये. तर हे बघा, एक किलो मटण मी छान स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. मटणमध्ये मी थोडीशी टाकलेली आहे हळद आणि अर्धा छोटा चम्मच मीठ, थोडं हिंग आणि जिरा पावडर टाकलं. हे सर्व छान असं हातानेच मिक्स करून घ्यायचं. मिक्स केल्यानंतर मटण आपल्याला मॅरिनेट करण्याकरता ठेवायचं आहे साधारणतः एक तास. तुमच्याकडे अगदीच वेळ नसेल तर तुम्ही अर्धा तास तरी हे मॅरिनेट करण्याकरता ठेवा, म्हणजे मसाला जो आहे ना मटणमध्ये छान असा मुरतो आणि मग मटण टेस्टी होते. तर आता आपलं मटण मॅरिनेट होत आहे तेव्हापर्यंत कुकरमध्ये मी थोडेसे कांदे कापून घेतलेले आहेत, दोन मीडियम साईजचे. आता हे कांदे थोडे लालसर होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. तर मी कुकरमध्येच मटणला फोडणी देणार आहे, त्यामुळे मी कुकरमध्येच मसाला परतून घेत आहे. मी जास्त भांडे भरवत नाही स्वयंपाक करताना, कारण मग आपलाच त्रास वाचतो शेवटी. हे बघा, कांदे मी परतून घेतले. त्यानंतर मी इथे सुका मसाला घेत आहे. त्यामध्ये मी धणे, जिरे आणि मी थोडे फुटाणे घेतले, लवंग घेतलं, काळे मिरे घेतले आणि यामध्ये जावित्री घेतली, कलमी. हे सर्व आपण यामध्ये छान असं परतून घ्यायचं कुकरमध्ये. थोडासा मंद सुवास आला की मग काढून ठेवायचं. त्यानंतर लाल मिरच्या, कसुरी मेथी, अद्रक आणि लसूण हे सुद्धा अगदी थोडंसं परतून घेतलं. तर हे बघा, सर्व मसाले मी छान परतून घेतले. आता आपण कांदा आणि टमाटर याची पेस्ट करून घेणार आहोत अगोदर. तर हे बघा, कांदा आणि टमाटर याची पेस्ट करून घेतली. त्यानंतर गरम मसाला, आपण जो खडा मसाला भाजला होता तो पण बारीक करून घेऊया. त्यानंतर हे बघा, कसुरी मेथी, लाल मिरच्या, अद्रक आणि लसूण याची सुद्धा आपण पेस्ट करून घेऊया. तर सर्व वाटण तयार झालेले आहे. कुकरमध्ये तेल सुद्धा गरम झालेले आहे. दोन ते तीन मी तेजपत्ते टाकले आणि कांदा आणि टमाटरची पेस्ट यामध्ये टाकली. त्यानंतर आपण हे जे अद्रक, लसूण, लाल मिरच्या आणि कसुरी मेथी याची पेस्ट केली होती ते सुद्धा टाकून छान असं परतून घेतलं. त्यानंतर आपण गरम मसाल्याची पेस्ट टाकूया आणि चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. अशा प्रकारे जर तुम्ही मटण केलं ना की अगदी झटपट तयार होतं आणि खूपच छान असं झणझणीत होतं. तुम्ही सुद्धा या प्रकारे एकदा ट्राय करून बघा आणि वाटणामध्ये तुम्ही शेंग फुटाणे टाकून एकदा वाटण तयार करून बघा. मटणाची टेस्ट तुम्हाला खूपच छान वाटेल. तर कधी कधी आपण असं वेगळं ट्राय करायला पाहिजे, चव सुद्धा बदलते आणि मग आपल्याला कधी ती चव आवडू सुद्धा शकते. त्यानंतर मी या मसाल्यामध्ये तिखट, हळद, मीठ टाकलं, छान मिक्स करून घेतलं. त्यानंतर हे जे मॅरिनेट केलेलं मटण होतं ना ते यामध्ये टाकून छान असं मिक्स करून घेतलं. तिखट, मीठ, हळद टाकतानाचा एक व्हिडिओ स्किप झाला आहे, सॉरी त्याबद्दल.
तर हे बघा, सर्व छान टाकून घेतल्यानंतर यामध्ये मी आता दोन ग्लास पाणी टाकत आहे. आता तुम्हाला ग्रेव्ही किती पातळ आणि दाट हवी त्यानुसार पाणी टाकायचं, पण साधारणतः दोन ग्लास पाण्यामध्ये मटण छान शिजतं आणि ग्रेव्हीसुद्धा छान अशी मीडियम दाटसर होते. तर पाणी टाकल्यानंतर सुद्धा मी छान असं मिक्स केलं. आता कुकरचं झाकण लावूया आणि जवळपास आता पाच ते सहा शिट्ट्या येईपर्यंत आपण शिजवून घेऊया. मीडियम फ्लेम ठेवायची गॅसची. तर हे बघा, सहा शिट्ट्या झालेल्या आहेत. थोडं थंड करण्याकरता ठेवूया. तर हे बघा, कुकरची सर्व वाफ गेलेली आहे. हे बघा किती मस्त झणझणीत आपलं इथे मटण तयार झालं, ते सुद्धा अगदी झटपटरित्या. वरून कोथिंबीर टाकूया आणि गरमागरम मटण आता सर्व करूया. हे मटण तुम्ही भाकर, पुरी, साधी पोळी, फुलका किंवा मग भाताबरोबर खाऊ शकता. खूपच छान टेस्ट येते. तर चला आता आपण एका बाउलमध्ये सर्व करूया. संपूर्ण रेसिपी बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक तर नक्कीच करा आणि तुमच्या फॅमिली फ्रेंडसोबत सुद्धा शेअर करा. आणि अशाच नवनवीन रेसिपी, पारंपरिक युनिक रेसिपी बघण्याकरिता MarathikitchenwithManisha या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल. आणि सबस्क्राईब नसेल केलं तर अशाच नवीन रेसिपी बघण्याकरता चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकन.